पन्नास लाखाची तरतूद.
पन्नास लाख. हा, तर तेच म्हणतो.
पाच लाखाचा उल्लेख कुठे साहेब?
पाच लाखाचा उल्लेख आहे.
हा, नाही नाही, तुमचं आम- आम्हाला पाच लाखाचं आश्वासन दिलेलं आहे, आम्हाला त्याचा उल्लेख पाहिजे.
तो प्रस्ताव पाठवायचा आहे आम्हाला. आम्ही नाही नाही हे दिले ना, मग आम्ही त्याच्यानुसार पन्नास लाखाची तरतूद केलेली.
हा, पाच लाखाचं आश्वासन तुम्ही दिले आम्हाला, ते पाच लाखाचा विमा उतरवणार, ते तुमचं नंतर अं, किती होतोय तो नंतर तुम्ही आम्हाला सांगा ना बोलून.
हो संदीप शेठ, नाही तुमच्या ऐका ना, तुमच्या याला पत्राला आम्ही लेखी उत्तर दिलेले आहे. त्याप्रमाणे आता जी आमची कार्यवाही झालेली तीच दिलेली आहे. मी काय तुम्हाला त्यांच्यासारखं मी
अहो ब- अहो साहेब, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे पाच लाख रुपयाचा त्या कुटुंबाचा शेतकऱ्याचा विमा उतरवणार.
पाच लाख
आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला निवेदन दिले का शेतकऱ्याचा पाच लाख रुपयाचा विमा उतरवणार, बरोबर आहे.
बरोबर.
मग आता आमच्या निवेदनावर तुम्ही पाच लाखाचा विमा उतरवायचा आम्हाला तुम्ही लेखी आश्वासन द्यायला पाहिजे. आणि जर तुमच्या शासकीय अडचणी काय असतील आणि तुम्हाला त्याचा काही शासकीय प्रॉब्लेम येत असेल, शासन म्हणणार आहे का पाच लाखाचा नका उतरू, विमा उतरवायचा का नाही उतरवायचा याच्यावर शासन तुम्हाला निर्णय देणार आहे. रक्कम ठरवायचा अधिकार कोणाला आहे? शासनाला आहे का संचालक मंडळाला आहे ना?
नाही, ते संचालकांनी ठरवले ना मग
संचालक मंडळाला आहे. तुम्हाला पाच लाखाचा विमा उतरवायचा का एक लाखाचा विमा उतरवायचा याचा प्रस्ताव कोण पाठवणार आहे?
बाजार समिती.
बाजार समिती. मग आश्वासन किती रुपयाचं आहे?
पाच लाखाचा.
पाच लाखाचं. मग तुम्ही प्रस्ताव किती लाखाचा पाठवणार?
पाच लाखाचा.
मग तेच लिहून द्या ना आम्हाला.
मग तेच प्रस्ताव पाठवल्यानंतर तो ठराव होईल.
अहो तुम्ही आम्हाला तेच लिहून पाहिजे. अहो असं थोडंच असतं. तुम्ही पाच लाखाचा किती रकमेचा विमा माग, अहो शेतकऱ्याचा किती रकमेचा विमा उतरवण्यासाठी तर तुम्ही मागणी काय करणार आहे?
नाही नाही, जे आता हे बघा, अजून आमच्या बजेटला मंजुरी यायची, ऐकून घ्या, बजेटला आमच्या अजून मंजुरी यायची, त्याच्यानंतर त्या बजेटच्या मंजुरीचं पत्र पत्र जोडून आम्हाला प्रस्ताव सादर करायचा, मग त्याच्यात आम्ही उल्लेख करणार आहे पाच लाख.
अहो ते तुम्ही घ्या ना. आम्हाला काय म्हणायचंय, आम्ही ठीक आहे, आम्हाला तुम्ही आता नका देऊ काय, आम्ही आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला पाच लाखाचा आम्ही आमचं लोकशाही मार्गाने आम्ही आता पॅनल प्रमुख आमदार अतुल शेठ बेनके, आम्ही आता आमच्या पद्धतीने त्यांना घेराव घालू, त्यांना जाब विचारू, त्यांनी विचारू सत्यशील दादा त्याचे पॅनल प्रमुख आहेत. मग आम्हाला काय लोकशाही मार्गाने भीकमागू आंदोलनाची आम्ही तुम्हाला इशारा दिलेला आहे. तुम्हाला पंचवीस तारखेचा आम्ही मुदत दिलेली आहे. आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने जाऊ. आम्ही तुम्ही काय आमचे वैरी नाहीत, आम्हाला काय कुठला राजकीय स्टंट करायचं नाही आहे. आम्हाला तुम्ही जे आश्वासन दिले निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा पाच लाख रुपयाचा विमा उतरवणार, आणि तुम्ही आता त्याचं पाच लाख रुपयाचा विमा उतरवायला बांधिलेत आम्हाला. जर शासनाच्या अडचणी असतील आणि जर शासन म्हटलं बा पाच लाखाचा नका उतरू, तुमच्या नियमा आमच्या नियमा शासनाच्या नियमाप्रमाणे एकच लाखाचा उतरू, शासनाचा नियम तसा असेल तर आम्ही त्याला ॲग्री आहे. परंतु तुम्ही आज जर आम्हाला बोलाबोलीचं करीत असाल, भूलतापा देत असाल तर आम्ही ते सहन करणार नाही. आमची मागणी तुमच्या आश्वासनावर आहे, तुमचं रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. तुम्हाला आता मागणी मंजुरी कोणाकडे घ्यायची? पणनकडे घ्यायची. कशाची घ्यायची? शेतकऱ्याचा विमा उतरवण्यासाठीची परवानगी घ्यायची. मग तुम्ही आश्वासन किती रुपयाचं दिलंय? पाच लाखाचं. मागणी काय करणार तुम्ही? एक लाखाची करणार, प- पन्नास हजाराची करणार?
वीस हजार.
तुम्ही पाच लाखाचीच करावं लागणार ना. मग तुम्ही काय लिहून देत नाही आम्हाला तसं?
बरोबर, आमचा ठराव होऊ द्या ना, मी आज लिहून नाही देऊ शकत.
अहो ठराव मग नका देऊ तोपर्यंत लिहून आम्हाला.
तुमच्या याच्यानुसार जे आहे त्याला लेखी आम्ही हे दिलेले आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने
हा, नका देऊ ना, नका देऊ, आम्ही आमच्या मार्गाने करू.
तुम्हाला जर आम्हाला वेडातच काढायचं असेल तर नका देऊ. तुम्ही जे आश्वासन दिलं त्याच्या पलीकडे आम्ही जातोय का? आम्ही म्हटलं का पाच लाख एक रुपयाचा काढा. आमचं सरळ साधं म्हणणं आहे का तुम्ही जे आश्वासन दिले त्याचं आम्हाला लिखित द्या. ठीक आहे, उद्या तुम्हाला शासकीय काय अडचण आली आणि उद्या जरी बरं अडचण आली मग उतरतच नसेल आणि त्याची जर तुम्ही आमचं समाधान केलं तरी आम्ही तुमच्या बरोबर आहे. आम्हाला तुमच्या विरोधात विनाकारण काय करायचं नाही. जर एखादी गोष्ट समजा आता बाबांनी सांगितलं का बा आश्वासन देते वेळी कळत नव्हतं का किंवा समजत नव्हतं का, मग तुम्ही आम्हाला आम्ही दाखवलं तरी आम्ही त्याच्यावर तुमच्याशी वाद घालणार नाही. जे प्रशासनाच्या मार्गाने जे योग्य असेल आणि जर तुम्ही त्याला खरं प्रामाणिकपणे त्याचा पाठपुरावा करत असाल तर आणि त्याचं अपयश आलं तरी जुन्नर तालुक्याचे शेतकरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही तुम्हाला अजिबात तुमच्या विरोधात जाणार नाही. परंतु जर तुम्ही याची टाळाटाळ करत असाल, शब्दाचा खेळ करत असाल तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागणार आणि आम्ही भीकमागू आंदोलन बी करणार. पॅनल प्रमुख आता आम्ही पहिले सभापतीकडे आले, आमचं समाधान झालं नाही. याच्यानंतर आमची पुढची स्टेप आहे, जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार हे पॅनल प्रमुख होते आणि त्यांनी त्यांच्या समोर हे आश्वासन त्यांनी बी प्रचारात सांगितलं की आम्ही उतरवणार आहे. पुढचं आमचं त्यांना घेराव घालून याचा जाब विचारणार. त्याच्यानंतर दोन नंबरचे पॅनल प्रमुख सतीश शिंदादा शेटकर आहे, त्यांनाही आम्ही घेराव घालून करणार. आम्ही आमच्या लोकशाही मार्गाने संयमाने, गांधीजींनी आम्हाला अहिंसेचा तत्व सांगितले, आमच्या लोकशाहीचा मार्ग सांगितला. आम्ही कोणाला आरेरावी करणार नाही, आम्ही कोणाला तुमच्याशी आवश्यक भाषेत बोलणार नाही. आम्ही लोकशाही मार्गाने जिथं लढायचं तिथं लढणार आणि याचा पाठपुरावा करणार. आणि कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला मग उतरायला भाग पाडणार म्हणजे पाडणार. मग आता तुम्हाला आम्हाला लेखी द्यायचं का नाही ते तुमच्या हातात.
मी विमा उतरवण्यासाठी भाग पाडण्यासाठी विषय नाही, परंतु संचालक मंडळानेच तो सकारात्मक विचार करून हे विषय अजेंड्यावर घेऊन त्याचे ठराव केले. जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती फॉलो करतात ते.
आम्ही त्याला ॲग्री आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
हा, मग आम्ही आम्ही तुम्हाला दुसरं काय दिलेलंच नाही ना जी.
परंतु नाही नाही तुम्ही तुम्ही ठराव केलाय, तुम्ही पन्नास लाख तुम्ही पन्नास लाखाची तरतूद बी केलेली आहे, तुम्ही पन्नाकडं त्याचा पाठपुरावा करण्यासाठीचा ठराव पण केलेला आहे.
तुमचं अभिनंदन, तुम्ही ठराव केला शेतकऱ्यांच्या बाजूने.
परंतु तुम्ही आता एक गोष्ट याच्यात कशी लपवताय माहितीये का, ठराव करताय, मग ठराव किती रुपयाचा करणार तुम्ही, मागणी किती रुपयाची करणार शेतकऱ्याची?
ज्यावेळेस तो ठराव होईल त्यावेळेस तो तुम्हाला परत कळवला जाईल,
अहो पण आज तुम्ही आमची मागणी काय आहे, आमची मागणी काय आहे की तुमचं आश्वासन पाच लाख रुपयाचं शेतकऱ्याच्या कुटुंबाचं पाच लाखाचा विमा उतरायची.
बरोबर ना? मग ते नाकारले कुणी?
ऐका ना, मग तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला ते निवेदन दिलेलं आहे, आमचा उत कधी उतरवणार, त्याच्यावर तुम्ही आम्हाला लिखी देताय. मग जर त्याच्यात ते पाच लाखाचा उल्लेख नसेल आणि उद्या तुम्ही आम्हाला लिखी दिलं आणि तुम्ही तो पन्नास हजार तर काय आम्हाला काय फायदा द्या
बर, ज्यावेळेस तो तसा विषय होईल त्यावेळेस तुम्हाला कळवलं जाईल तसं.
तुम्ही? हा ठीक आहे, मग तेवढंच कळवा ना. आता तुम्ही आम्हाला लिखी देऊ शकत नाही,
मग आज तुमच्या जे तुम्ही जे निवेदन दिलं होतं त्याला आम्ही उत्तर दिलेले
ठीक आहे, आम्हाला ते मान्य नाही, आम्ही घेणार नाही, स्वीकारणार नाही.
तसं तुम्ही कळवा, आम्ही तुम्हाला हे देतो.
नाही नाही आम्ही जे निवेदन दिलं ना पाच लाख रुपये, त्याच्यात तुम्ही उल्लेख करा ना पाच लाखाचा विमा.
हे मी देतोय पत्र तुम्हाला संस्थेच्या वतीने जी का आता कार्यवाही झालेली ती तुम्हाला होत्या.
मग ते निवेदन जे काय झालं त्याचं
जी होणार काय होणार आहे.
नाही, ठीक आहे, प्रशासक म्हणून तुम्हाला नाही करता येणार. मग आता मला, मला सांगा, आता आम्ही सर संचालक मंडळाला आमचं निवेदन परत देतो, पत्र देतो, अमुक अमुक तारखेला आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर पाच लाख रुपये विमा उतरवायचं आमचं त्याच्यात मागणी आहे.
हा.
आम्हाला लेखी आश्वासन पाच लाख रुपये विम्याचं मिळावं, आम्ही संचालक मंडळाला देतो. तुम्ही प्रशासक म्हणून तुम्ही त्या संचालक मंडळाच्या बहुमताच्या ठरावाला बांधील आहात.
बरोबर.
तुम्हाला तुमच्या मनाने काही ऍक्शन त्याच्यातून देता येत नसेल, तुमचे हात बांधलेले असतील, तुमचा तो अधिकार नसेल तर तुम्ही या विषयात पडू नका, विषय संपला.
आता संचाल आता तेच सांगतो तुम्हाला का ज्यावेळेस बजेटला मंजुरी येईल त्यानंतरच प्रस्ताव दाखल होईल.
हो साहेब, बजेटला मंजुरी करण्या, एक मिनिट अध्यक्ष अध्यक्ष एक मिनिट, बजेटला मंजुरी करण्यासाठी तुम्हाला ते बजेट तिथं त्यांच्या मागणी करण्यासाठी शेतकऱ्यांचा तुम्ही पाच लाख रुपयाचा विमा काढणार, त्या पद्धतीच बजेटची तुम्ही मागणी करणार ना.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे, फक्त त्याच्या
तरतूद करावं लागते, त्याच्याकरता पन्नास लाखाची तरतूद केलेली आहे.
अहो पण काय अभ्यास केली तुम्ही?
हा, पाच लाखाची यांनीच तरतूद केलेली,
पाच लाखाचा अभ्यास केला, शेतकऱ्याचा अभ्यास केला. अहो पाच हा मग काय लेखी देत नाही मग तुम्ही तसं?
पण आता ठराव व्हायचा ना तो आपल्याला ज्यावेळेस प्रस्ताव पाठवायचा आहे, आता तर बजेटला मंजुरी आल्यानंतर तो विषय होईल ना.
बरं, कधी कधी ठराव होणार आहे? म्हणजे बजेटला येणार कधी ते?
बजेटला आता ते आमचं नाही ना, आता ते पणन मंडळाकडून येते, आपण ऑनलाईन भरलेलं आहे, ऑनलाईन भरावं लागतं ते, आमचा ठराव ते पाठवावं लागतं.
हा बरं बरं, मंजुरीला तुम्ही काय पाठवलंय? फक्त नाही, बरं तुमचा ठराव झाला का पाच लाखाचा विमा मागणीचा?
पन्नास लाखाच्या तरतुदीचा विषय झालेला आहे.
मग तरतूद जाऊ द्या, कशाची तरतूद करणार आहे?
मग पन्नास लाखाचा विषय कसा घेतलाय, पन्नास लाखाचा विषय कसा घेतलेला आहे त्यांनी, बरोबर ना?
कशाच्या आगे तरतूद करायची करायची तुम्हाला? साहेब मला काय म्हणायचं, साधं सोपं आहे, तुम्हाला पण समजते माझं बोलणं. पन्नास लाखाची तरतूद तुम्ही कशाच्या अमाऊंटच्या आधारे केली याचं उत्तर द्या.
बरोबर ना? कमीत कमी लाख शेतकरी धरले आपण तर पाच लाखाच्या विम्याने किती होतात?
हम्म बरोबर आहे, असं लिहिलं का तुम्ही त्याच्यात पाच लाखाच्या विम्यानी एवढी एवढी रक्कम आमची प्रीमियमची होऊ शकते वार्षिक, आणि त्यानुसार आम्हाला पन्नास लाखाच्या तरतुदीला मान्यता द्यावी, असं तुम्ही लिहिलंय का प्रोसिडिंग मध्ये?
पन्नास लाख आहे.
तुम्ही असं बोलले की तुम्ही एक लाख शेतकरी टार्गेट धरले, एक लाख शेतकऱ्यांचा पाच लाखाचा विमा करायला अंदाजे आमची तीनशे चारशे पाचशे रुपयाची त्याचा प्रीमियम येऊ शकतो. त्याच्यानुसार आम्ही पन्नास एक लाख शेतकरी गुणिले तीनशे चारशे पाचशे आणि त्याची अमाऊंट आम्हाला पन्नास लाख रुपये अंदाजे येते, तरी त्या पाच लाखाच्या प्रीमियमच्या अंदाजे अमाऊंटची पन्नास लाखाच्या याला आम्हाला आपण परवानगी मंजुरी द्यावी, असा तुमचा ठराव आहे का?
आता बजेट ठराव तसं नसते ते, त्या आम्ही प्रत्येक हेडला आम्ही ती मागणी करत असतो का आम्हाला या खर्चाला मंजुरी
अहो पण साहेब,
एवढा एवढा
मिळावी,
अहो साहेब
खर्च होणार आहे,
एवढा एवढा आपण अंदाज व्यक्त करत असतो.
ऐका ऐका, तुम्ही साधं आता एखादं पत्र्याचं शेड बांधायचं तुम्हाला मार्केटच्या उभा, तुम्ही समजा तिथं शेड बांधायचं शंभर फुटाचं, तुम्ही त्याचं बजेट असं बिगर एस्टिमेटचं करता का?
तसं नाही, आता हे बजेटमध्ये आपण मागणी केली खर्चाला, त्याच्यानंतर
बजेट मागणी आपण असं नाही करायचं.
अहो साहेब, कुठलीही तुम्हाला तरतूद करायची तुम्ही बजेटनुसार करता का नाही करता सांगा.
ऐकून घ्या ना, ते सांगतो तुम्हाला, प्रोसिजर सांगतो.
हम्म.
त्याला बजेटला मंजुरी आल्यानंतर आपण परत कोटेशन मागवणार, आणि कोटेशन मागवल्यावर
अहो साहेब, एस्टिमेट केल्याशिवाय तुमचं बजेट कसं तयार होणार?
नाही, तसं नसतं ते, आपलं अंदाजपत्रक असतं ते,
कसं होणार सरपंच?
तो अंदाज असतो एक प्रकारचा,
तो अंदाज असतो.
अहो अंदाज अंदाज नाही, हा काय अंदाज अंदाज नाही, हा
अंदाज असतो एक प्रकारचा. अंदाजात ब- बघून
बघा, अंदाजपत्रक वेगळं आणि एस्टिमेट वेगळं,
भाजीपा भाजी भाजीपाला घ्यायला जात नाही आपण. साहेब, आम्ही प्रशासनात काम केलेलं आहे, आम्हाला दहा वीस वर्षाचा अनुभव आहे.
बरोबर ना? मग मी तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती असेल, पण आमच्या प्रोसिजरनुसार
आम्ही सगळं आम्हाला आम्हाला तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा दहा टक्के माहिती आहे, परंतु आम्हाला एवढं कळतंय, कुठल्याही गोष्टीची तरतूद करायची असेल तर त्या तरतुदीचा होणारा खर्च गृहीत धरून तरतूद केली जाते. अशी अंदाजे करायला कोणी उद्या तुम्ही तरतूद केली पाच लाखाची आणि तुमचं शेड शंभर कोटाचं, त्याला लागणार पन्नास लाख रुपये, तुम्ही पाच लाखाची तरतूद कराल का?
त्याला आम्ही वाढीव मंजुरी घेऊ ना.
अहो, साहेब कशाला आता
नाही, जी प्रोसिजर आहे ती तुम्हाला सांगितलेली.
तुम्हाला द्यायचं नसेल, आम्ही शेतकरी तुमचे आम्ही शेतकरी तुमचे आभारी मानतो.
नाही, विषय आपल्याला बाकी काही विषय पाच लाख म्हणजे त्याच्यात तरतूद करा.
आमचं समाधान तुमच्या होत नसेल तर आम्ही आमच्या लोकशाही मार्गाला मोकळे आहोत.
पाच लाखापेक्षा जास्त मंजूर होतो.
आम्हाला तुमचं दिलेलं निवेदनाचं ते त्याचा मजकूर आम्हाला काय पटलेला नाही. तुम्ही आश्वासन जे दिलं होतं पाच लाख रुपयाचा शेतकऱ्याचा कुटुंबाचा विमा काढू, त्याच्यात तो एक पाच लाखाचा उल्लेख केला का बाकी सगळ्याला आम्ही ॲग्री आहे. तुम्ही म्हटलेलं पाच वर्ष लागेल, दोन वर्ष लागतील, आम्ही त्याच्यासाठी तुमचे जे भांडायला मोकळं नाही आम्हाला कळते, प्रशासकीय कामाला वेळ लागतोय, त्याला आवश्यक वेळ द्यायला आम्ही तुम्हाला तयार आहोत. आम्ही काय असं आतिथेयपणे करून तुमच्या मागे लागणार नाही, परंतु तुम्ही शब्दाचा खेळ करू नका. आम्हाला तुम्ही म्हटलं तर तुमच्या सभापतीशी उपसभापतीशी या विषयावर आता फोन बोलून त्याच्यात पाच लाख रुपयाचा उल्लेख टाका, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करायला तयार आहे.
नाही, ज्यावेळेस होईल त्याच वेळेस तुम्हाला ते
ते आपल्याला आंदोलन तयार होणार.
हे हे जर तुम्ही ठरवलं असेल तर मग संपला विषय.
नाही, मी कसं ठरवणार? जे मीटिंग मध्ये होणार तेच तुम्हाला मी लेखी देणार. मी मनाने नाही ना तुम्हाला हे देऊ शकत.
ठीक आहे, ते त्यांची जर बोलण्याची भूमिका असेल, त्यांची
नाही नाही, मीटिंग मध्ये पाच लाखाचा विषय झाला नाही का?
पाच लाखाचा झालाय, परंतु प्रस्ताव आपण बजेटला मंजुरी मिळाली का?
बोलण्याची भूमिका असेल तर
नाही मिळाली.
नसू द्या.
तुम्हाला मी आजच कसं काय गोष्टी देणार?
मीटिंग फिक्स भेटा
नाही नाही, पण आमचं निवेदन काय होतं का तुम्ही जे आश्वासन दिलं पाच लाखाचा विमा.
त्याच्यात काय लिहिलं माहिती आहे का? तुमच्या तुमच्या पत्रात असं लिहिलेलं आहे, शेतकऱ्यांचा विमा उतरवण्यास आम्ही सर्व संचालक मंडळ सकारात्मक आहोत. सकारात्मक तुम्ही असं म्हटलं नाही का आम्ही तुम्हाला दिलंच द्यायला, सकारात्मक.
बरोबर म्हटलं ना, मंजुरी मिळाल्यानंतर तात्काळ तुम्हाला, बरोबर ना?
हा, मग मिळाल्यानंतर म्हटले ना तुम्ही, मिळाले नाही. आता तुम्ही काय म्हणताय, आम्ही सकारात्मक आहोत, बरोबर आहे ना?
बरोबर.
आमचं असं म्हणणं आहे का मग तुम्ही पाच लाखाला सकारात्मक आहे असं काय म्हणत नाही? याचा अर्थ तुम्हाला कुठेतरी खेळ करायचा आहे. तुमच्याकडे सरळ मार्गे जर तुम्ही असाल आणि सकारात्मक असाल तर तुम्ही पाच लाखाला सकारात्मक पाहिजे. मग तुमचं दोन लाखाचं निघून द्या, एक लाखाचं निघून द्या, तुम्हाला शासकीय अडचण येऊ द्या, आणि ती तुम्ही आम्हाला व्यवस्थित पटवून दिली तर आम्ही तुमच्या एक लाखाचा आला आणि परत उद्या पन्नासचा आला तरी आम्ही तुम्हाला प्रोत्साहन नाही करतो. शासनाचा नियम आहे, आम्ही ते मान्य करू. परंतु तुम्ही आजच शब्दाचा खेळ करीत असाल तर मग आम्हाला तुमच्या त्या भूमिकेवर शंका आहे आणि तुमची भूमिका संशयास्पद आहे, संशयात्मक आहे. ओके, चला.
नाही, थांबा ना. अण्णा बोला.
नाही नाही.